क्या देखते तुम अमीर हो, मैं गरीब हूँ। बात है, ऊपर वाला अपने साथ है।
एक दहा मिनिटं बसा. हॅलो, त्वरिता एंटरप्राइजेसच्या वतीने होत असलेल्या या चौथ्या हप्त्याची सोडत लागलीच या ठिकाणी सुरू होत आहे. कार्यक्रमाचं ठिकाण मारुती मंदिर, सरकारी दवाखान्यासमोर, तलवाडा या ठिकाणी या कार्यक्रमाचं उद्घाटन या ठिकाणी होत आहे. सर्व त्वरिता एंटरप्राइजेसच्या सर्व भाग्यवान विजेते तसेच सर्व लाभार्थी यांना विनंती, आपण कार्यक्रमास्थळी उपस्थित राहो आणि कार्यक्रमाची शोभा वाढवावी. लागलीच या ठिकाणी त्वरिता एंटरप्राइजेसच्या चौथ्या हप्त्याची सोडत सुरू होत आहे. सर्वांना विनंती, आपण कार्यक्रमास्थळी उपस्थित राहो.
लिंक टाकली म्हणून सांगा ना त्यांना.
इंटरप्राइज इंटरप्राइजेसच्या चौथ्या हप्त्याची सोडत लाईव्ह टेलिकास्ट पाहण्यासाठी कडक बेधडक चॅनलला सबस्क्राईब करायचं. सर्वांना या ठिकाणी सर्व ग्रुपवरती लिंक टाकलेली आहे. सर्वांनी ती लिंक ओपन करून या कार्यक्रमाचा लाईव्ह टेलिकास्ट पाहावा. फक्त व्हिडिओ ओपन करून आपण या ठिकाणी कार्यक्रम व्यवस्थित दिसणार नाही. सर्वांना विनंती, आपण चॅनलची लिंक आहे ती लिंक ओपन करावी ही सर्वांना विनंती.
ओके झालं, लिंक ओपन झाली.
बारा आले, बारा बारा नाही तर हा काय
बोला ना. जा बरं गाड्या याला पाठवतो.
चल
हा, चावी आहे त्यांच्याकडे. हा, आला आला तो.
हो घ्या बरं बसून. नारळ पिळ पडा,
हे गांधी साहेब आले.
दोनच मिनिटात यायला.
ओपन करा ना ते दिसायला बघा ना, करू द्या ना व्यवस्थित.
केलं ना? हा, केलंय. विसरलं ते.
आता काय बोलला का माईक मध्ये? यायला अवघ्या दोन मिनिटांमध्येच या ठिकाणी त्वरिता एंटरप्राइजेस च्या वतीने चौथ्या हप्त्याची सोडत होईल. सर्वांना विनंती आहे, आपण या ठिकाणी कार्यक्रमास्थळी उपस्थित राहावं आणि कार्यक्रमाची शोभा वाढवावी. आजच्या या चौथ्या हप्त्यामध्ये आपण अकरा भाग्यवान विजेत्याचे टोकन या ठिकाणी काढणार आहोत आणि टोकन निघाल्याच्या नंतर काही वेळामध्ये त्या ठिकाणी त्यांचं भाग्यवान विजेत्याचं नाव या ठिकाणी डिक्लेअर केले जाईल. सर्वांना विनंती आहे, ज्यांचे कुणाचे मागील जे काही हप्ते थकले आहेत या ठिकाणी सर्व सभासदांनी आपल्या इंटरप्राइजेसच्या थकलेल्या हप्त्याची रक्कम तात्काळ आपल्या एजंटकडे जमा करण्यात यावी ही सर्वांना विनंती.
तुम्हाला कोण म्हणायला लागले?
सगळ्याला म्हणायला लागले तुम्ही म्हणून आम्ही बी आलो तिथे.
वहीन वहीन. ओ ओ इकडे बसा ना तुम्ही, तिकडे काय, इकडे बसा ना.
इकडे या ना तुम्ही, नंतर बघा इकडे व्हायचं आपलं काढायचं इकडे बसा.
हं?
इकडे बसा थोडं इकडे.
हो, बसा बसा इकडे.
अहो लावी चालू बसा इकडे ना.
लाईव्ह चॅनल इकडे माणसं दिसणार ना कोणी, इकडे व्हायले सगळे.
जास्त फोडून टाकला होता तुम्ही, जास्त फोडून टाकला.
नंतर आवाज यायला लागला काय मग?
ते अं, हे केलं ना,
चला बसून घ्या, बसून घ्या. हॅलो, बसून घ्या खाली.
हे फाडा मला.
खरा साहेब बसून घ्या.
अहो
वसीम सौदागर आगे बैठो, अरे बैठो.
आम्ही सगळे आम्ही बागेत
बैठो ना, बैठो ना.
आजच्या या भाग्यवान टोकनसाठी जे काही आपण मान्यवर बोलले आहेत, सामाजिक कार्यकर्ते वसीम सौदागर, राऊत खरात सर यांचं देखील या ठिकाणी आगमन आहे. कमिटीच्या वतीनं त्यांचं देखील शब्द समानाने हार्दिक हार्दिक स्वागत.
इथे इकडे घ्या थोडं.
यायला ते ना हे हरण ते आणलं.
कारण त्यालाच मागं ठेवता का दरवेळेस.
या कार्यक्रमासाठी डॉक्टर धुमक यांना मी अशी विनंती करेल की आपण कार्यक्रमास्थळी यावं. डॉक्टर धुमक साहेब, हनुमानजी लटपटे, हनुमानजी लटपटे यांना देखील विनंती आहे. साईनाथ हातागळे, सर्वांना विनंती आपण कार्यक्रमास्थळी. सुनील दादा गवाटे, कार्यक्रमाचे उद्घाटक सुनील दादा गवाटे.
या.
उभं राहते ना थोड्या वेळ, खाली बसू का नंतर बसून खाली.
हं?
बळजबरीच बोलायला.
मुद्दाम बोलायला लागले. बोल ना, आवाज येतो इकडं.
ते बाईकले खेची दे बरं का.
ते आले.
चाळीस भेटो ना.
तीनशे रुपये टाकायचे ड्रॉ सरांचं.
चला. हॅलो,
टाकू का मग?
कार्यक्रम बोलायचं सर.
हा जमतं ना.
कार्यक्रमाचे कमिटीचे मुख्य माणूस नाही भाई, आता काय बोला तुम्हाला म्हटलं राव तरी
हार बनवणार.
बरं ठीक आहे, लिंक तीनशे तीनशे.
पटकन.
जेवणात लोक उशीर येतात काय काय.
आपली बाकी राहिली हा? कोणाकडे दिली?
त्या मग ठीक आहे, विचार सतीश का तुम्हाला सांगितलं ना, लावू का फोन?
भावाकडे दिली का? हम्म, काय नाही, जाऊ दे, दिली म्हणजे नको, यायला नाही इकडे. बस.
काल जमा केली तर त्याला मग सांगा. बरोबर आहे.
नाही
तर टाका कुपनला, सांगितलं कुपनला चालू.
नाही, कुपन टाकलेली नोंद.
सगळे सगळे
हो, लावा ना फोन त्यांना.
लाव फोन त्याला, फोन लावू का?
नाही यायला नाही.
का तीन बार म्हणून त्यांना मी त्यांना सांगा.
हा, जमलं तिथं हरा आणा पटकन, लवकर या.
माझ्या घ्या.
ते मोबाईल लय वेळ लागला. हे मोबाईल भारी.
चालू झालं का ते?
नाही, आता नाही, त्यानंतर.
ओ, मागची मागची बाजूला आहेत का लोक? नाव आहेत का मागचे लोक? नाव आहेत का?
हा, आहे ना.
नसती दम धरीत.
साफसफाई केली का नाही?
काय एक जंगल लागायला.
गाडी दाखवा ते कॅमेऱ्यामध्ये दाखवा गाडी. गाडीला आलेली.
इकडे आणि तिकडे दाख. हा.
माहिती
ती नाही. हम्म, हम्म, हम्म.
हा.
उचला लागेल थोडं.
नाही नाही, काय गरज नाही. हो, काय जाऊ
इकडे घ्या.
लाईट बीट बंद करा.
ओके.
हॅलो.
तिसऱ्या आठवड्यात ह्या चालले सर.
त्वरिता इंटरप्राइजेसच्या मागील आठवड्यामध्ये जे काही भाग्यवान विजेते निवडले गेले होते त्यांना त्यांची बक्षीस त्या ठिकाणी देण्यात आले आहे. पहिली बक्षीस चार्जिंग गाडी जी लागली होती गेवराईमध्ये सहाशे अकरा नंबरला गेल्या आठवड्यात गाडी लागलेली होती. त्याच्यानंतर सातशे पस्तीस रायरी या ठिकाणी मिक्सर लागलं होतं. चौथे बक्षीस होतं अंजली कदम मिक्सर. सहावे बक्षीस देखील जवळा या ठिकाणी लागलं होतं. तसंच आता या ठिकाणी आपण चौथ्या हप्त्याची सोडत करत आहोत. सर्वांना विनंती, आपण या ठिकाणी कार्यक्रमास्थळी यावं आणि आपला भाग्यवान विजेता होण्याचा मान या ठिकाणी सर्वांनी अंमलात घ्यावा. आपल्या कार्यक्रमासाठी वेळातला वेळ काढून उपस्थित असलेले माजी सैनिक मेजर या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचे देखील कमिटीच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत. या मेजर या.
यांचा घ्या ना मोबाईल बाहेर येईल. वर बसा ना हो.
हो बसा खाली बसा बसा.
या ना खाली, या ना खाली.
हम्म. वसीम भाई हाय.
तुझ्याकडे रुमाल होता ना पांढरा?
या आज या कुठं नाही बाल तो बालजा वगैरे के बाल के.
प्रथम प्रथम हॅलो हॅलो या ठिकाणी प्रथम आपण आदिशक्ती त्वरिता मातेच्या प्रतिमेचं पूजन करणार आहोत आणि लागली त्या ठिकाणी आपण ड्रॉच्या चौथ्या हप्त्याची सोडत या करत आहोत. मान्यवरांना विनंती आहे, मेजर या सौदागर या या बरोबर साहेब.
बस दादा या. एक एक बारा
सर्वांना विनंती आपण या ठिकाणी प्रतिमेचं पूजन करून कार्यक्रमाला सुरुवात करावी.
दगड घ्या ना. या ना खाली बसा ना, खाली खाली बसा ना जरा, मग आपले माणसं
या हाताकडे पुढे या सौदागर असं
या ना.
हार टाका.
एक बस ना दादा. खाली बस दादा. ये ना इकडे आहे बा.
अवघ्या दोन मिनिटांमध्येच या ठिकाणी चौथ्या हप्त्याची सुरुवात होत आहे. सर्वांना विनंती आहे आपण कार्यक्रमास्थळी यावं. डॉक्टर धुमक साहेब, सुरेशदादा कवाटे, हनुमान लटपटे यांना विनंती आहे हार घाला फोटो.
फोटो काढ.
इकडे बघा इकडे.
हम्म, नारळ फोडा ते.
अरे
हम्म, हो द्या, हो द्या, हो द्या. घ्या बसून घ्या. मान्यवरांना विनंती आपण स्थानापन्न व्हायचंय.
एक मिनिट इकडे.
या ठिकाणी आपण जे काही टोकन आणलेले आहे त्या टोकनच्या माध्यमातून आता आपण पुन्हा डबल समोर जे टोकन आहे ते टोकन आपण खाली टाकले.
हा करा खाली वर,
कोणाला डाऊट असेल त्या ठिकाणी खाली वर करावं. आपला नंबर आहे की नाही हे तुम्हाला लक्षात येऊन जाईल.
करा ना खाली वर.
आता
करा करा ना, करा ना. अरे करा ना, तुमच्याच हाताने करायचं, आमच्या हाताने साऱ्याच्या.
हा गडबड करू नका, व्यवस्थित करा. कोणाला काही वाटत असेल या ठिकाणी बघू शकता. कुठे टोकन चिटकलेला आहे का, कोणाचा नंबर आहे का, या ठिकाणी बघून घ्या.
फक्त सुरागात जाऊन देऊ नका. करा खाली, मिक्स करा सारे.
सर्व ते मिक्स करायचे आणि पुन्हा त्या टिपीमध्ये टाकायचे. गेवराई तालुक्यामध्ये एक आगळा वेगळा असा हा उपक्रम यांच्या माध्यमातून आपण जे करत आहोत सर्वसामान्यापर्यंत पोहोचला पाहिजे. हा इंटरप्राइजेसचा हेतू आहे. कोणाचेही या ठिकाणी हा भरून घ्या, टिपात भरून घ्यायचे.
भरा जावा. भरून घ्या, भरून घ्या.
हा टाका दामा पुढे घ्या, पुढे
पलीकडे गेले एक.
आले.
या ठिकाणी पूर्ण कार्यक्रम हा लाईव्ह चालू आहे. लाईव्ह करत असताना सर्वांना विनंती आहे, काही तांत्रिक अडचणीमुळे आपल्याला हा व्हिडिओ दिसत नसेल तर आपण लिंक ओपन करावी, जेणेकरून आपल्याला कार्यक्रमाचा आस्वाद घेता येईल. व्हिडिओ कोणीही ओपन करू नये, लिंक ओपन करा. द्या टाकून द्या.
पाचशे तेवीस कुणाचं जयसिंगचा काय?
हम्म हम्म बसा, बसून घ्या.
घ्या बसला आता.
या कार्यक्रमाचे सर्व मान्यवर यांच्या देखील कमिटीच्या वतीनं शब्दसुमनाने हार्दिक हार्दिक स्वागत. खाली बसून घ्या, बसा, असा नीचे बैठो.
बसा नाही, बसा ना.
या ठिकाणी आपण पुन्हा एकदा या टोकनच्या माध्यमातून जे काही मध्ये टोकन टाकलेले आहे ते टोकन हलवले जात आहे. हम्म पहिलं टोकन काढण्यासाठी या ठिकाणी मी आमंत्रित करण्यासाठी पुढील कार्यक्रम
या ठिकाणी आपण त्वरिता इंटरप्राइजेस याचा चौथा हप्ता हा सुरुवात करत आहोत.
काढ द्या ते.
ज्यांचं नाव घेईल त्याने यायचंय, कुपन खालीवर करायचे आणि ज्यांचं नाव घेईल त्याने यायचंय आणि आपले एक कुपन काढायचं. या ठिकाणी मोरे या खालीवर करायला.
बसा खाली, बसा खाली. शूटिंग मध्ये निघते. अरे निघले पाहिजे ना लोक आपल्याला.
हम्म
हालून झाला हात घालून हाताने
हात हात टाकून हलवा, हात टाकून हलवा, जसं हलवा तसं हलवा.
तुम्हाला कसं हलवाय तसं हलवा.
हा आहे ना, आहे ना, आताच नाही अजून हलवायले ते. हा
हा या ठिकाणी आपला चौथा ड्रॉ, ड्रॉतील चौथा हप्ता आहे आणि याच्यासाठी एक नंबरचं कुपन निघणार, एक नंबरचं एक टोकन, याला भेटणार आहे चार्जिंग गाडी. त्याच्यासाठी मी कुपन काढण्यासाठी जयसिंग रोकडे यांनी यायचंय. या
या ना, उभा राहा ना.
नाव सांगा त्यांचं पहिलं, आधी नाव सांगा.
सांगा ना मोठ्यानं. जयसिंग आसाराम रोकडे, तलवाडा.
गाव. हम्म
तलवाडा कुठं जंबूर आहे? दिसत आहे काय?
काय दिसतंय का?
हम्म
श्वास घेता आला पाहिजे ना रोम रोम.
हम्म
हा हलवा हलवा, समोर टीप आहे. हा हलवा.
हलवा. हा काढा आता एक कुपन काढायचं, एक. हा फक्त एक, हा फक्त एक. हा या ठिकाणी गाडीचा भाग्यवान विजेता निवडला गेलेला आहे अकराशे बावन्न नंबर, अकराशे बावन्न, अकराशे बावन्न भाग्यवान विजेत्याला निघली चार्जिंग गाडी अकराशे बावन्न.
हम्म. त्याच्यावर लिहा,
या ठिकाणी चार्जिंग गाडीचा भाग्यवान विजेता अकराशे बावन्न.
त्याच्यावर लिहा टोकन माग. आहे आहे. हा,
या ठिकाणी बसा. या ठिकाणी अकराशे बावन्न नंबरला गाडी लागली अकराशे बावन्न. आता यानंतर आपले सात नंग निघणारे, सात नंग शेगडी, याच्यासाठी एक जणांनी यायचंय तीन नंग काढायचे आणि दुसऱ्याने यायचे चार नंग काढायचे. या ठिकाणी राजभाऊ या, हे आता सात नंग शेगडी याईनं तीन नंग काढायचे आणि दुसरा जे कोणी येईल त्याईनं चार नंग काढायचे.
नाव सांगा
राजेंद्र राऊत,
मोठ्यानं.
मोठा सांगा ना, माईक आहे असं.
राजेंद्र राऊत.
आई समोर टीप आहे, याच्यातून हलवायचे आणि तीन नंग काढायचे, फक्त तीन. हा फक्त तीन नंग, फक्त तीन नंग. आता हे तीन भाग्यवान विजेते हे आहेत चार चार शेगडी
डोळे सोडा ते.
चोवीसशे पंच्याऐंशी नंबर, चोवीसशे पंच्याऐंशी नंबर यांना लागलेली आहे लाईटची शेगडी चोवीसशे पंच्याऐंशी नंबर. यानंतर सात नऊशे सत्तर नंबर, नऊशे सत्याहत्तर नंबर या भाग्यवान विजेत्याला लागलेले आहे लाईटची शेगडी नऊशे सत्याऐंशी सत्याहत्तर नंबर. यानंतर बाराशे ब्याऐंशी, बाराशे ब्याऐंशी नंबर त्या भाग्यवान विजेत्याला लागलेली लाईटची शेगडी बाराशे ब्याऐंशी. आणखी चार राहिलेले आहेत. या सौदागर या तुम्ही या.
हॅलो, चालू झाला, चालू झाला. लिंक ओपन करा. हा टाका, लिंक ओपन करा. नाव सांगा आधी.
चार काढा.
नाम बोलो पहिला. बोटे बडे से बोलो, सुनने नहीं आते इधर.
वसीम सौदागर.
हा,
या ठिकाणी चार नंग काढायचे तुम्ही, चार नंग हलवा तुमच्या हाताने काय हलवायचं तर हलवा.
आधी चिट्ट्या हलवा त्या सगळ्या.
चार नंग काढायचे, चार नंग. हा काढा चार नंग.
हा, या ठिकाणी चार नंग निघलेले आहेत. पाचशे एकसष्ट नंबर, पाचशे एकसष्ट एकसष्ट या भाग्यवान विजेत्याला लाईटची शेंग लागली पाचशे एकसष्ट. यानंतर चोवीसशे चोपन्न, चोवीसशे चोपन्न. यानंतर एकोणीसशे एक्कावन्न, एकोणीसशे एक्कावन्न. या ठिकाणी एक हजार बावीस, एक हजार बावीस. या ठिकाणी अशा प्रकारे हे सात नंग संपलेले आहेत.
हम्म.
आता याच्यानंतर आपल्याला निघणार आहे शिलाई मशीन, एक नंग शिलाई मशीन. कोटबरे साहेब या.
मेजरचं घ्या त्यांचं नंबर.
हा, सांगा, नाव सांगा. गौतम बाबुराव पोटभरे, राहणार गेवराई.
हलवा समोर टीप आहे तुमच्या, हलवा आणि त्याच्यातून फक्त एक नंग काढायचा, एक नंग, एक नंग निघणार आहे शिलाई मशीन, फक्त एक नंग शिलाई मशीन. हा, या ठिकाणी शिलाई मशीनचा भाग्यवान विजेता आहे दोन हजार अठ्ठावीस नंबर, दोन हजार अठ्ठावीस हा भाग्यवान विजेता आहे शिलाई मशीनचा दोन हजार अठ्ठावीस.
हम्म. ते मेजर नाही घ्या, मेजर नाही घ्या,
या ठिकाणी आता बत्तीस इंची एलसीडी नंग एक, बत्तीस इंची एलसीडी नंग एक या ठिकाणी मेजर या.
माजी सैनिक. नाव सांगा तुमचं.
जिजा रघुनाथ उबाळे, गोळेगाव.
आणखी चालू आहे, आणखी याच्यावर
हम्म.
आणि समोर तुमच्या टीप आहे हलवा आणि त्याच्यातून फक्त एक नंग काढायचा आहे, फक्त एक नंग.
हलवा त्याला.
या ठिकाणी बत्तीस इंची एलसीडीचा भाग्यवान विजेता आहे सत्तावीसशे शहात्तर नंबर, सत्तावीसशे शहात्तर, सत्तावीसशे शहात्तर नंबरच्या भाग्यवान विजेत्याला लागलेली बत्तीस इंची एलसीडी सत्तावीसशे शहात्तर. आता या आपल्या ड्रॉचं शेवटचं आणि अंतिम बक्षीस, चहावाले चहा घेऊन या नागोराव. शेवटचं आणि अंतिम बक्षीस राजा राणी कपाट.
जेवायला सांगा लगेच.
या ठिकाणी या पटानी या. बरं या बोचरे या, तुम्ही या, या बोचरे.
हो, त्यांना त्यांना हे करा.
बरं या, बरं ठीक आहे या.
नागरगोजे, नागरगोजे. हा,
बरं नागर गोजे या काय.
नाव सांगा.
प्रभाकर नागर
हा,
मोठ्या सांगा ना.
प्रभाकर नागरगोजे, नंबर वसली.
गाव?
चांगला बांध जरा आठ दी. आमच्याच्यातला लागले आता.
हा एक हा हे समोर टीप आहे, हलवा. त्याच्यातून फक्त एक नंग काढायचा. राजा राणी कपाटसाठी एक नंग, फक्त एक नंग,
आपल्या ह्याच्यात लागलं एक या हप्त्यात.
एक नंग.
आवाज येतो.
हा या ठिकाणचा भाग्यवान विजेता आहे अठ्ठावीसशे चौदा नंबर. यांना लागलेले आहे राजा राणी कपाट अठ्ठावीसशे चौदा. या ठिकाणी अठ्ठावीसशे चौदा नंबरला राजा राणी कपाट. ठीक आहे. अशा प्रकारे आपल्या चौथ्या हप्त्यातील अकरा भाग्यवान निवडले गेलेले. चौथ्या हप्त्यातील अकरा भाग्यवान विजेते. कुणाला काही शंका डाऊट असेल त्याने ही समोर टीप ठेवलेली, याच्यातून आपले कुपन बघायचे. ज्यांना कुणाचं कुपन नसेल त्याला जागेवर वीस हजार रुपये रोख बक्षीस दिलं जाईल. कुणाला शंका असेल, डाऊट असेल त्याने स्पष्टपणे सांगायचे आणि समोरची टीप समोर घ्यायची, तुमचा वैयक्तिक नंबर बघायचा आहे आणि जशाला तशी भरून ठेवायची. धन्यवाद.
कार्यक्रमाचा आभार आहे.
एक
वशीम सौदागर. हम्म घे ना.
अरे
हा
आमचा हॅलो, आमचा ड्रॉ कसा वाटला हे सांगा फक्त.
बोला बोला, मेजर मेजर घ्या.
बोला ना दोन मिनिट.
आवाज मग हे असतं शेवट. तुम्हाला डाऊट वाटतो का, काही वाटतो का, कसं आहे तुम्ही सांगू शका फक्त, सांगा फक्त.
नाही म्हणजे आमचा ड्रॉ पारदर्शक कसा एवढं सांगायचं फक्त.
हा कार्यक्रम पारदर्शक कसा आहे?
हॅलो, हा जे कार्यक्रम आहे अत्यंत छान आहे.
याच्यात काही शंका कुशंका.
काही याच्यात खोट नाही, काय नाही. समोरासमोर होतोय, सगळ्याच्या समोर केला जातोय. काही डाऊट धरायचं याच्यामध्ये कारण नाही.
ओके
धन्यवाद.
द्या वशीम भाईकडे द्या.
वशीमभाई बोला.
कार्यक्रम एकदम पारदर्शक आहे, त्याच्यात काही शंका वगैरे करण्याचं कारण नाही. एकदम मस्त कार्यक्रम.
ओके.
कोटबर साहेब बोला.
हॅलो, हा
त्वरिता ड्रॉ मध्ये कोणत्याही प्रकारचं गोंधळ नाही, व्यवस्थित, कायदेशीर आणि रीतसीर पद्धतीने ड्रॉचं बक्षीस वितरण केलं जात आहे.
हा बोला. हा हे बोल, कोण आहे? ओके असं.
अरे बोला.
हा
अरे आमचा ड्रॉ काय म्हणतो हे सांगा ना.
हा हा हा
हा ठीक आहे, धन्यवाद. सर्वांनी चहा घ्यायचा आहे. हा चला. हा
कोणाला लागली? चला या पुढं.
हॅलो बोला ना.
एक मिनिट, माईक घ्या पहिलं.
हा
तुम्हाला ड्रॉ कसा वाटला ते सांगा आणि लगेच बक्षीस देतो.
मला काय बोलता येत नाही
किती?
काही नाही अडचण. हा
बाबा. मी नाही बोलत.
हा
किती नंबर आहे त्यांचा?
बत्तीस झिरो तीन. या ना तुम्ही स्वतः बघा ना, आम्हाला तर माहिती सारेचे नंबर आहेत म्हणून. तुमचा बघा ना सर, तुम्ही या चेक करा, वीस हजार घेऊन.
या ठिकाणी त्वरिता एंटरप्राइजेसच्या चौथ्या हप्त्याची सुरुवात झाली आहे आणि पाचशे एकसष्ट भाग्यवान विजेते ज्यांना शेगडी या ठिकाणी लागलेली आहे, त्या ठिकाणी लाभार्थी उपस्थित आहेत. कमिटीला विनंती, आपण त्यांचं बक्षीस देऊन लगेच त्यांचं स्वागत करण्यात यावं.
घ्या वसीम भाई, या पुढे.
या बरोबर अरे या इकडे या ना.
सौदागर या पुढं. हम्म.
या ना राजू, या ना.
येणार भैया.
हा धर म्हणून. हा घ्या.
एक मिनिट हा.
हॅलो हॅलो,
हम्म.
बोलून दाख.
बोला दोन शब्द.
तुम तुमच्या ड्रॉचं बक्षीस तुम्हाला भेटलंय, काही शंका?
हो हो
ओके.
हो, भेटलं धन्यवाद करायचं.
अजून कोण आहे का?
राऊत कडे द्या, राऊत कडे द्या.
आणखीन कोणी आहे का?
बोल, कार्यक्रम कसा आहे इथं?
अरे बोलायचं कसा ड्रॉ वाटतोय, काय चांगला आहे?
एकदम चांगला आहे.
माईक चालू करा ना देव.
चालू चालू, हा चालू, हा चालू चालू चालू, जवळ घ्या. चालू आहे ना?
हम्म.
चांगला आहे, पारदर्शकता पूर्ण आहे, समोरच सगळं काय आहे ते.
ओके, झालं.
हा बोल ना.
आज
त्वरिता इंटरप्राइजेस चौथा हप्ता.
हम्म, हम्म.
माहिती बघा लाईव्ह चालू आहे.
हॅलो, आज इथं त्वरिता आशीर्वादाने चौथा हप्ता बक्षीस संपन्न होत आहे.
धन्यवाद.
धन्यवाद. मी आपल्या ध्यानाने बोलतो तर तुम्ही म्हणता आता मला नाव ते
बरोबर. हा चौथा
झालं. चहा पाजा, चहा पाजा त्यांना.
हा चहा घ्या, चहा ना.
वसीम भाई, कुछ प्रॉब्लेम?
अरे लाईव्ह चालू आहे ना, चहा पाच शिजा लागले ना बिर्याणी. तुमचा किती नंबर आहे?
नंबर काय आहे रे?
हे काय नंबर आधी हेरून ठेवला होता का? काय लागला नंबर? हो ते
ते मयूर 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 चहा दे बरं त्यांना, चहा वाटव.
हा? तिथंच झालं. पहिल्या हप्त्यात लय मोठे आले, दुसऱ्या हप्त्यात कमी झाले, तिसऱ्या हप्त्यात कमी, मागच्या हप्त्यात हा येते आता बरे दिसायले. सात आठ लोक ड्रॉ केले. जयसिंग जयसिंगराव कसा आहे ड्रॉ काही?
तसाच आहे, तसाच आहे.